मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण चौकोनी गळ्यावरती ब्लाऊज पिसाच्या काटापासून सुंदर अशी ब्लाऊज डिजाइन बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि शोल्डरसाठी महत्त्वाच्या टिप्स पण मी तुम्हाला देणार आहे, कशा पद्धतीने आपल्याला ते मोजायचं असतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. हे अस्तर घेतलेलं आहे, बघू शकता इथे अशी डबल घडी करून घ्यायची आहे आणि खालची बाजू एका लाईनीमध्ये आहे का ते सर्वात आधी आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. हे पहा, किंवा इथे पट्टीचा वापर केला तरी चालेल. एका लाईनीमध्ये आहे का ते चेक करायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, वरती खाली होतं. हे पहा, अशा पद्धतीने सर्वात आधी एक लाईन ओढून घ्यायची. एका लाईनीमध्ये ते सर्वात आधी आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, बघू शकता इथे. आता इथे आपल्याला ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे. हे शोल्डर आहे, बघू शकता इथे शोल्डरपासून इथे कंबर फिटिंगपर्यंत, इथपर्यंत खालीपर्यंत आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची आहे. असा टेप ठेवायचा आहे. ब्लाऊजची उंची साडे चौदा तयार आहे, इथे बघू शकता. तर आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे, म्हणजे साडे पंधरा इंचावरती मार्किंग करायचं आहे. तुमची जर ब्लाऊजची उंची असेल त्यापेक्षा एक इंच तुम्ही वाढवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी मार्किंग करून घेते. पुढच्या सुद्धा बाजूला एक साडे पंधरावरती एक मार्किंग करून घेते. आता इथे एक आपल्याला एक लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने, बघू शकता इथे. आता इथे आपल्याला सर्वच साईजसाठी मी कंपल्सरी मी अडीच इंच गळारुंदी ठेवत असते. अडीच इंच गळारुंदी मी इथे घेणार आहे. अडीच इंचाचं सर्वात आधी आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे इथे. नंतर आपल्याला शोल्डरचं मार्किंग, शोल्डर मी इथे दाखवणार आहे तुम्हाला. बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येतो, गळा ठेवून मोजता येत नाही, नवीनच्या पण हे पटकन लक्षात येत नाही. मी सोपी पद्धत सांगणार आहे तुम्हाला आज. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, सोपी पद्धत सांगणार आहे. एकाच बाजूचं फक्त इथे शोल्डर मोजायचं आहे तुम्हाला. तो, तो ब्लाऊज आणि तुमचं शोल्डर तिथे परफेक्ट निघून जाणार. पाठीच्या बाजूचं पूर्ण नाही मोजलं तरी सुद्धा चालेल. सोपी पद्धत सांगणार आहे, तर व्यवस्थित बघायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने ब्लाऊज पकडायचा आहे तुम्ही सुद्धा. हे शोल्डर आहे, बघू शकता इथे. हे पहा, हे शोल्डर आहे, एक मार्किंग करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने एक मार्किंग करून घेते. अशा पद्धतीने मी वरती एक मार्किंग करून घेतलं. आता इथे हे पहा, अशा पद्धतीने हे मी पकडायचं आहे. इथे शोल्डर आहे, फक्त लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला समजण्यासाठी. हे मी खडूने मार्किंग करून घेतलं. आता इथे असं पकडायचं आहे. आता बाहीमध्ये बघू शकता इथे अर्धा इंच एवढं शिलाईमध्ये जातं. तुम्हाला नसेल जमत शोल्डर मोजायला तर अशा पद्धतीने तुम्ही एका बाजूचं मोजलं तरी सुद्धा चालेल. खूप सोपी पद्धत आहे. हे पहा, इथे अर्धा इंच आतमध्ये शिलाईमध्ये जातं, बघू शकता इथे. हे पहा, इथे शिलाईची टीप आहे बाही जॉईन करण्यासाठी, ते लक्षात घ्यायचं आहे तुम्ही. तुम्हाला आता तिथे मोजून सुद्धा मी दाखवते, बघू शकता परफेक्ट अर्धा इंच गेलेला आहे. हे पहा इथे बघू शकता, इथे बघू शकता. आता इथे हे अर्धा इंच जातं शिलाईमध्ये इकडच्या बाजूला, ते अर्धा इंचचं आपण इथे मार्किंग करून घेतलं. आता इकडच्या सुद्धा बाजूला हे पायपिंग आपण टाकतो, तिथे अर्धा इंच जातं, असं ठेवून घेते मी. बघू शकता इथे एक मार्किंग करून घेते तुम्हाला समजण्यासाठी. हे आणि हे तयार आहे, हे तयार आहे, लक्ष देऊन बघायचं आहे, तुम्हाला समजणं सुद्धा खूप सोपं जाईल. हे तयार आहे, इथे अर्धा इंच आपलं बाहीमध्ये जॉईनमध्ये जातं. आता इथे आपली पायपिंग तयार आहे. आता पायपिंग इकडच्या बाजूला गळ्याच्या बाजूला आपण अर्धा इंच तरी शिलाईमध्ये पकडतो, जास्त असं कमी सुद्धा पकडत नाही. आता हे सुद्धा अर्धा इंचाचं मार्किंग हे तुम्ही ह्या बाजूला करून घ्यायचं आहे.
बघू शकता इथे जवळून दाखवते तुम्हाला समजण्यासाठी, असं मार्किंग करून घ्यायचं आहे. असं शोल्डर पकडा कशावर तरी तुम्ही अशा पद्धतीने. तुम्ही मग काय करायचं आहे लक्षात येण्यासाठी, जर नाही जमलं तर इथं हे पहा असं मार्किंग करून करून ठेवा. हे आपलं तयार आहे. इथे पण असं तुम्ही पायपिंगचं मार्किंग करून ठेवा, म्हणजे हे आपलं तयार आहे. तर इकडच्या बाजूला हे अर्धा इंच जातं, ते लक्षात घ्यायचं आहे तुम्ही. आणि इकडच्या बाजूला हे एवढं शिलाईमध्ये जातं. आपण जेवढं पकडतो बाहीला फक्त तुम्ही कंपल्सरी अर्धा इंच तरी शिलाईमध्ये तुम्ही पकडत जा. इकडच्या बाजूला जेवढं पकडायचं आहे तुम्ही तेवढं पकडू शकता, जास्त असं कमीसुद्धा पकडायचं नाही. बाहीला फक्त काय होतं बऱ्याच वेळा फसकते बाही, बऱ्याच वेळा कपडा पण वेगळा असतो, त्यासाठी लक्षात घ्यायचं आहे. बाही जॉईन करण्यासाठी कधीसुद्धा तुम्ही अर्धा इंच हे शिलाईमध्ये पकडायचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आता हे अंतर मोजून घ्या. हे तयार झालं, इथे हे पण तयार झालं, हे शिलाईमध्ये एवढं आपलं जातं, इकडच्या बाजूला सुद्धा पायपिंगमध्ये हे आपलं शिलाईमध्ये जातं. आता हे अंतर, हे बाहेरचं अंतर तुम्ही मोजून घ्यायचं आहे, शिलाईच्या बाहेरचं अंतर. हे पहा, हे ब्लाऊज मी आता बाजूला काढून घेते. आता इथून असा टेप ठेवायचा आहे. किती भरलं आपलं, साडेतीन भरलेलं आहे. बघू शकता इथे साडेतीन आपलं भरलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे अडीच इंच गळा रुंदी झाली, अडीच इंच आपण गळा रुंदी टाकली, हे अंतर किती भरलं आपलं साडेतीन. आता ते साडेतीन पुढच्या बाजूला आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तिथं तुमचं साडेपाच भरू शकतो, कोणाचं पावणे सहा सुद्धा भरू शकतो. हे आता हे शोल्डर अशा पद्धतीने. आता हे बघू शकता आपल्या इथे साडेतीन इंचावरती मी मार्किंग करून घेते. आता हे बाजू सहा भरलेलं आहे, राईट माझं हे आता शोल्डर माझं हे परफेक्ट निघलं सहा. आता जेवढं शोल्डर भरलं तेवढा इथे खालच्या बाजूला सुद्धा मुंड्याचं मार्किंग मी करून घेणार आहे. इकडच्या बाजूने सहावरती टाकलं तरी चालेल, म्हणजे तुमची लाईन एकदम सरळ लाईनीमध्ये तिथे येऊन जाणार आहे, चुकणार सुद्धा नाही. इकडच्या बाजूने मग सहावरती तुम्ही मार्किंग करू शकता. असं मार्किंग करून घ्यायचं आहे, एक लाईन ओढून घ्यायची आहे ह्याच्यावरती. अशा पद्धतीने तुम्ही शोल्डर मोजलं तरी चालेल, परफेक्ट निघून जाणार आहे तिथे. तुम्हाला पाठीमागच्या बाजूने गळा नाही मोजला तरी सुद्धा चालेल, सोपी पद्धत आहे ही, उलट तुम्ही करा, एकदा तरी प्रयत्न करून बघायचा आहे आणि तुम्हाला जमणार आहे. आता हा मापाचा ब्लाऊज आहे, त्याच्यावरती सुद्धा मी तुम्हाला मोजून दाखवते. हे पहा, बघू शकता हा मापाचा ब्लाऊज आहे. इथे काय केलेलं आहे, एक नंबरचं इथे हुक लावून घेतलेला आहे, इथे सुद्धा एक हुक लावून घेतलेला आहे खालच्या बाजूचं. आता इथे काय करायचं आहे, जर तुम्हाला नाही अशा पद्धतीने जमलं ब्लाऊजवरती तर अशा पद्धतीने तुम्ही मोजून घ्यायचं आहे. परफेक्ट शोल्डर तिथे तुमचं निघून जातं. फक्त गळा रुंदी टाकायची, प्रत्येक साईजसाठी मी इथं अडीच टाकत असते. आणि आता कशा पद्धतीने तुम्हाला मी मोजून दाखवलं तीच पद्धतीने तुम्ही वापरली तरी सुद्धा चालेल. परफेक्ट ब्लाऊज कधीही चुकणार नाहीये, फक्त एकदा तुम्ही प्रयत्न करून बघायचा आहे. हे पहा, ह्याच्यावरती सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे पहा, ज्या पद्धतीने आपण ब्लाऊज घालतो ती पद्धत हे पहा अशा पद्धतीने ठेवा तुम्ही गळा, तुमचं व्यवस्थित तिथे निघून जाणार आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवायचं आहे ब्लाऊज. आता इथे बघू शकता मी जवळून दाखवते तुम्हाला समजण्यासाठी. आता हे शोल्डर आपलं जॉईंट आहे, इथे सुद्धा आपलं शोल्डर जॉईंट आहे. हे आपण भरते किती भरते ते बघूया. हे पहा, हा टेप इथे ठेवलेला आहे बघू शकता, आणि हा टेप इथे मी बारा भरलेला आहे बघू शकता इथे. हे पहा अंतर तेवढं हे माझं बारा भरलेलं आहे. आता म्हणजे बाराचे निम्मे किती झाले, हे पहा हे पूर्ण आपलं शोल्डर मोजलं, पूर्ण हे शोल्डर झालं पाठीच्या बाजूचं. आता हे बारा भरलं, आता हे टोक बारावरती ठेवून घ्या अशा पद्धतीने.
किती भरलं? सहा भरलं. मग त्यासाठी एक बाजू तुम्ही मोजून घेतली तरी चालेल. खूप सोपी पद्धत आहे, नवीनच्या पट पटकन लक्षात येणारी ही खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही ज्या पद्धतीने मी तुम्हाला आत्ता सांगितलं तीच पद्धत तुम्ही इथे वापरायची आहे. इकडचा अर्धा हे तयार किती आहे, एक पेपर घ्या तुम्ही, एक पेन घ्या, त्यावरती असं ठेवायचं आहे. इथे अर्धा इंच असं पकडायचं आहे आणि इकडच्या बाजूचा अर्धा, मग ते बाहेरचं तुम्ही पकडा, हे अंतर बाहेरचं पकडा आणि अडीच इंच गळा रुंदी टाका आणि ते जेवढं अंतर तुमचं भरेल आत्ता सांगितल्याप्रमाणे ते अंतर इथे टाकायचं आहे. जेवढं तुमचं शोल्डर भरेल तेवढा तुम्ही मुंडा इथे टाकायचा आहे. तुमचं तिथे परफेक्ट ब्लाऊज निघून जाणार आहे. म्हणजे तुमचं काय होणार, इथे अर्धा इंच एवढं तुम्ही ज्या पद्धतीने पकडता शिलाईमध्ये ती पद्धत तुम्ही इथे वापरायची आहे. एवढं इथे तुमचं शिलाईमध्ये जाईल, एवढं तुमचं इथे शिलाईमध्ये जाईल आणि तुमचं राहणारं शोल्डर बरोबर तुमचं राहणार आहे इथे. आता इथे बघू शकता मोजून राहणारं शोल्डर बरोबर परफेक्ट राहतं. हे पहा एवढं भरलेलं आहे, जवळून दाखवते. हे पहा एवढं इथे भरलेलं आहे, तेवढं भरते का इथं बघूया. हे पहा परफेक्ट भरला, असं मोजा तुम्ही, तुम्हाला जमणार आहे. आता इथे आपल्याला छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे ब्लाऊज उलटा करून घेतलेला आहे. हे पहा एक बाजू इथे हुक लावून घेतलेला आहे, हुकापासून इथपर्यंत पहिली शिलाईची टीप असं मार्किंग करून तुम्ही सुद्धा करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचा ब्लाऊज इथे कधी चुकत नसतो. आता इथे हे पहा असा टेप ठेवायचा आहे आणि पहिली शिलाईची टीप तिथपर्यंत मोजून घ्यायचं. आपलं साडेनऊ भरते, बघू शकता तुमचं तिथे साडेआठ लाईन लहान साईज असेल तर साडेआठ भरेल, मोठी साईज असेल तर दहा भरू शकतं. अशा पद्धतीने तुम्ही ते मोजून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने म्हणजे तुमचे परफेक्ट तिथे घडीसुद्धा निघून जाणार आहे. आता इथे साडेनऊ भरलं तर आपल्याला साडेनऊमध्ये दोन इंच जास्त घ्यायचं आहे शिलाई मार्जिन कंपल्सरी तुम्ही ठेवत जा. बऱ्याच वेळा काय होतं धागे निघतात, आपण नवीन असतो ते कट होऊन जास्त जातं, बॉक्स फिटिंग करतो, दोन इंच कंपल्सरी तुम्ही शिलाई मार्जिन ठेवत जा. आता इथे साडेनऊ भरलं, सर्वात आधी जेवढं भरलं साडेनऊ ते मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा इथे मार्किंग करून घेते साडेनऊ वरती, नंतर पुढच्या बाजूला दोन इंच घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल, असं तुम्ही सुद्धा करायचं आहे, म्हणजे तुमचं कुठे चुकणार सुद्धा नाहीये. आता ही लाईन आपल्याला आहे अशी सरळमध्ये ओढून घ्यायची आहे. बघू शकता कंबर मोज नाही मोजली तरी सुद्धा चालते, बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे पहा आहे अशीच तुम्ही लाईन सरळमध्ये ओढून घ्यायची आहे. आता इथे काय करायचं आहे, आपला जेवढा गळा आहे तेवढा इथे तुम्ही मोजून घ्यायचा आहे. इथे खालच्या बाजूचा जेवढा तयार आहे तेवढा सर्वात आधी तो मोजून घ्यायचा आहे आणि एक इंच आपल्याला त्यामध्ये वाढ करायची असते. असं मोजून घ्या तुमचं किती आहे, पाच तुमचा तयार आहे, तुमचा चार तयार असू शकतो, साडेचार असू शकतो, पाच तयार असू शकतो, कोणाकोणाचा वरती सुद्धा असतो, त्यांनी तो मोजून घ्यायचा आहे आणि एक इंच वाढून घ्यायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. आता इथे गळा पाच आहे तर मी सहावरती मार्किंग करून घेणार आहे. इथून ही बंद बाजू आहे, बंद बाजूपासून इकडच्या वरच्या बाजूला आपल्याला सहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तुमच्या नक्कीच एवढं लक्षात आलेलं असणार आहे आणि शोल्डरचं सुद्धा तुमच्या नक्की लक्षात आलेलं असणार आहे.
आता इथे जेवढं गळा रुंदी आपण अडीच इंच ठेवली तीच अडीच इंच इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे सुद्धा वरच्या बाजूला मी अडीच इंचावरती मार्किंग करून घेते. आता इथे आपण चौकोनी गळा ठेवणार आहोत. सुंदर अशी आपण इथे काटापासून डिझाईन तयार करणार आहोत. आता इथे अशी सरळ अशी लाईन ओढून घ्यायची आहे, बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता टक्स टाकायचा असेल तर बऱ्याच वेळा काय होतं, प्रॉब्लेम येतो. इथला दोन्ही भागांचा मध्य केला तरी चालतो, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त जास्त खालचा खालून देतो ना आपण वरती, तो जास्त असं उंच नाही घ्यायचा. हे पाहता इकडच्या बाजूने काय करा तुम्ही साडेचार इंचावरती मार्किंग केलं तरी चालेल, इकडच्या बाजूने इकडच्या बाजूला, किंवा लहान साईज असेल तर साडेतीन इंच घेऊ शकता. लक्षात आलं? आता वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला चार इंचावरती ठेवायचं आहे. इथे चार इंचावरती जास्त असा वरती सुद्धा घेऊ नका, कारण की हा गळा शिलाई करून आणखीन खाली येणार आहे, एवढा तरी हा खाली येतो, त्याच्यामुळे तो परफेक्ट होऊन जातो. जर तुमचा डीप असेल गळा तर तीन इंच घ्या, जास्त वरती असेल तर आणखीन वरती जर गळा असेल तर साडेचार इंच घेऊ शकता, डीप असेल तर साडेतीन तीन सुद्धा ठेवू शकता. आता इथे काय करायचं आहे, अशी आहे अशी अशी सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. आता इकडच्या बाजूला अर्धा इंच टक्ससाठी लागतं, तेव्हा हे पहा असं मार्किंग करून घे, इकडे अर्धा घ्यायचं इकडे अर्धा घ्यायचं. आता मग आपल्याला असा त्रिकोण तयार करायचा आहे, बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने परफेक्ट, आणि तुमचा टक्स तिथे निघून जातो. दोन्हीला सुद्धा मार्किंग करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमचं तिथे चुकणार सुद्धा नाहीये. बऱ्याच वेळा काय होतं, इथे शिलाईमध्ये कमी जास्त होतं, इथे शिलाईमध्ये मध्ये कमी जास्त होतं, त्यासाठी असं मार्किंग करून ठेवत जा, म्हणजे तुमचं दोन्ही टक्स व्यवस्थित झाले, फिटिंगला सुद्धा कुठला तुम्हाला प्रॉब्लेम तिथे येणार नाहीये. आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. जर तुम्हाला पाठीमागच्या बाजूला घोळ किंवा चुन्या निर्माण होत असतील तर तुम्ही काय करायचं आहे, सव्वा इंचावरती पाठीच्या बाजूचा आकार द्यायचा आहे. इथे माझा ब्लाऊज परफेक्ट बसतो, मी दीड इंचावरती देत असेल. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर सव्वा इंचावरती द्या. एक आधी दीड इंचाचं तुम्ही शिलाई करून बघा, बसतोय का व्यवस्थित, झोळ चुन्या आल्या तर सव्वा इंचावरती द्या. आता इथे मी दीड इंचावरती देणार आहे. हे पहा दीड इंचाचं एक मार्किंग करून घेते इथे. आता इथे आपल्याला मध्य करायचा आहे, असा टेप ठेवायचा आहे, खूप सोपी पद्धत आहे. सहाचा मध्य तीन असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे हे पहा असंच आकार द्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने, बघू शकता इथे अशा पद्धतीने हा आकार द्यायचा आहे आपल्याला. आता आपल्याला हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हा पाठीचा भाग मी इथे कट करून घेतलेला आहे, हा चौकोनीच गळा इथे ठेवलेला आहे. आता इथे बघू शकता हा काठ आलेला आहे इथे, तर मी ह्या काठापासून काय करणार आहे, बाहीला सुद्धा ह्याचा अर्धा वापरणार आहे, इथे मधून कट करणार आहे आणि इथे पाठीला सुद्धा वापरणार आहे. बाहीची सुद्धा मी छान अशी डिझाईन करणार आहे, ती सुद्धा मी तुम्हाला टाकणार आहे.
आता इथे आपल्याला पाठीचा भाग कट करून घ्यायचा आहे. बघू शकता हा ब्लाऊज पीस आहे, व्यवस्थित ठेवायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे प्लेन करून घ्यायचं आहे पूर्ण. आता इथे बघू शकता हा असाच अस्तरचा कपडा ह्याच्यावरती ठेवून घेते. हे प्लेनच घेतलेलं आहे मी पूर्ण, कारण की काटाचा वापर करणार आहोत आपण इथे. तुम्हाला जर असा चौकोनी गळा जर शिलाई करायचा असेल तर तुम्ही असा ब्लाऊज पीसाचा काटाचा वापर तुम्ही करू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन दिसते. हे पहा आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि थोडंसं अंतर ठेवूनच कट करा, कारण की बऱ्याच वेळा काय होतं कपडा व्यवस्थित एकसार म्हणजे एका बरोबर इथे लाईनीलाच कट करून घेतला तर ते शिलाई करताना काय होतं कमी जास्त होऊ शकतं, त्याच्यामुळं थोडंसं जास्त कट करून घ्या. इथे बघू शकता हे कट करून घेते मी इथे अशा पद्धतीने. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने कट करायचं आहे. एका व्यवस्थित लाईनीमध्ये हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघू शकता इथे पाठीच्या भागाचं व्यवस्थित कटिंग झालेलं आहे. हे लगेच कट करायचं नाही, हा गळा शिलाई झाल्याच्या नंतर ते नंतर कट करायचं आहे. हा ब्लाऊज पीसाचा काठ आपल्याला इथे मधोमध बरोबर हे पहा इथे सुद्धा आहे आणि इथे सुद्धा आहे, बाहीला आलेला आहे, पण हा पाठीच्या भागाला सुद्धा वापरणार आहोत आणि बाहीला सुद्धा आपण इथे वापरणार आहोत. हे पहा मी इथे काय करते, हे कट करून घेते अशा पद्धतीने. बघू शकता इथे अशा पद्धतीने हा थोडासा वरती कट करायचा आहे अशा पद्धतीने. थोडासा कपडा इथे आपल्याला ठेवायचा असतो, लक्षात घ्यायचा आहे. आणि इथे सुद्धा बघू शकता असं पकडायचं आहे आणि हे सुद्धा मी इथे कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे एका बाजूचा मी पाठीच्या भागासाठी वापरणार आहे, एका बाजूचा मी इथे बाहीसाठी वापरणार आहे. मधोमध बरोबर हा कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने हा कट करून घेतला. बघू शकता इथे आता ह्याचा पण मध्य करायचा आहे आपल्याला असा. बघू शकता इथे असा मध्य करायचा म्हणजे दोन्ही सुद्धा आपल्या तिथे एकसारखं होऊन जाणार आहे. हे पहा किंवा मार्किंग करा बरोबर मध्यावरती एक लाईन ओढून घ्या आणि कट केलं तरी सुद्धा चालेल. आता इथे बघू शकता मध्य करून घेतला, एक लाईन ओढून घेते मी सुद्धा. हे पहा तुम्ही सुद्धा ह्याच पद्धत जर तुम्हाला अशी डिझाईन तयार करायची असेल तर काटापासून तर तुम्ही अशी करू शकता. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे थोडासा क्रॉस आहे तर तिथून सुद्धा असं मध्यापासून घ्या तुम्ही. हे पहा अशा पद्धतीने. बऱ्याच वेळा काय होतं थोडासा इथे क्रॉसमध्ये येतो कधी कधी. हे पहा आता हे मी कट करून घेते इथून. बाहीचं सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे कट करून बाही क शिलाई करताना. हे पहा बघू शकता इथे असं मी कट करून घेतलेलं आहे पाठीच्या भागासाठी हे वापरणार आहोत आपण. शिलाई करून घ्यायची आहे. हा ब्लाऊज पीस आहे बघू शकता इथे हे अस्तर कटिंग केलेलं आहे, त्याच्यावरती ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे शिलाई सुद्धा करून घ्यायचं आहे. आता इथे सुद्धा खालच्या बाजूला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे.
आता हा कपडा आपल्याला कट करायचा आहे व्यवस्थित एकदम सावकाशमध्ये. हे पहा अशा पद्धतीने हे ते बघू शकता, हे व्यवस्थित मी कट करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने आणि हा कपडा आपल्याला इथे पलटी करून घ्यायचा आहे. आणि एकदम कडेकडेला एक शिलाई मारून घ्यायची आहे. इथे पाठीमागच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे आणि जेवढा शिल्लक कपडा असेल तो आपल्याला इथे कट करायचा आहे. आता इथे आपल्याला सर्वात आधी पाठीला टक्स टाकायचे आहेत. इथे अर्धा इंच घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूला कमी कमी करत अशा पद्धतीने आपल्याला टक्स टाकायचे आहे दोन्ही सुद्धा बाजूंना. आता इथे आपल्याला थोडीशी पट्टी इथे फोल्ड करून घ्यायची आहे आणि पूर्ण व्यवस्थित दोन्ही सुद्धा बाजूंना इथे सुद्धा थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने एवढं, आणि इथे सुद्धा एवढं असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि दोन्ही सुद्धा बाजूंना शिलाई करून घ्यायची आहे. इथे सुद्धा हेच पद्धतीने करायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने हे मी शिलाई करून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे. इथे बघू शकता लेसचा वापर न करता ब्लाऊज पीसाच्या काटाचा सुद्धा अशा पद्धतीने वापर आपण करू शकतो आणि सुंदर अशी आपली इथे डिझाईन सुद्धा तयार होते. हे दोन्ही सुद्धा इथे पट्ट्या मी तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. इथे सर्वात आधी आपल्याला इथे पट्टी लावून घ्यायची आहे. पहा जेवढ्या मापाची लागते तेवढ्या मापाची इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि तेवढे आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. इथे बघू शकता आता इथे आपल्याला ह्या बाजूला सुद्धा ही पट्टी जॉईन करून घ्यायची आहे आणि ह्या बाजूला सुद्धा ही पट्टी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. आता इथे मध्यावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पकडायचं आहे. बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने एक लाईन ओढून घेतली तरी चालेल. अशा पद्धतीने एक लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला समान अंतरावरती बटन लावून घ्यायचं आहे. बघू शकता इथे, इथे एक लावून घ्यायचं आहे, इथे एक लावून घ्यायचं आहे आणि इथे एक लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला बटन लावून घ्यायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने पॅक करायचं आहे पूर्ण. अशा पद्धतीने बघू शकता इथे मी चार पदरी दोरा इथे ओवून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने घ्यायचा आहे, म्हणजे आपलं बटन सुद्धा इथे व्यवस्थित पॅक होऊन जाईल. तुम्ही इथे लेसचा वापर न करता काटाचा वापर केला तरी सुद्धा चालेल. खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते. हे पहा अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित पॅक करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने सर्व बटन आपल्याला अशाच पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. दोरा थोडासा वरती कट करायचा आहे अशा पद्धतीने, जास्त असा खाली सुद्धा कट करायचा नाहीये. आपली ब्लाऊज डिजाइन इथे तयार झालेली आहे. बघू शकता इथे सुंदर असे आपण इथे बटन सुद्धा लावून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे बटन सुद्धा लावू शकता. चौकोनी गळ्यावरती काटापासून सुंदर अशी आपली इथे ब्लाऊज डिजाइन तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने तयार करू शकता. सोपी आणि पटकन होणारी डिझाईन आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.